श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माघ पौर्णिमा जी चोवीस फेब्रुवारीला आहे तर आपल्याला पाच ठिकाणी स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे, ज्यामुळे सात जन्माचे आपले दारिद्र्य नष्ट होईल. म्हणजेच आपल्याला या उपायामुळे आर्थिक भरभराट मिळणार आहे, आपल्या घरातील दरिद्री जी आहे तर ती नष्ट होणार आहे. परंतु हे स्वस्तिक काढताना आपल्याला काही चुका या करायच्या नाहीत, योग्य पद्धतीने आपल्याला हे स्वस्तिक काढायचे आहे. चला तर मग पाहूया की आपल्याला कोणत्या प्रकारे आणि कशाने आणि कोणत्या ठिकाणी ही जी स्वस्तिक चिन्ह आहेत तर ती काढायची आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे तर ती तेवीस फेब्रुवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चोवीस फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्ती होणार आहे. म्हणजेच ही जी माघ पौर्णिमा आहे तर ती उद्या चोवीस फेब्रुवारीला असणार आहे. माघ पौर्णिमा म्हणजेच माघ महिन्यातील ही अतिशय महत्त्वाची अशी तिथी मानली जाते आणि या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगाजल टाकायचं आहे, कारण माघ पौर्णिमेला स्नान करणे, दान करणे तर या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगा जल टाकत असतो तर तेव्हा आपण पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा करायची आहे. माघी पौर्णिमेला श्रीकृष्णांची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. तसेच यथाशक्ती आपल्याला दानसुद्धा द्यायचे आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला, एखाद्या गरीब व्यक्तीला तसेच ब्राह्मणाला तुम्ही दान देऊ शकता. तसेच आपल्याला या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत आणि त्यापैकीच एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तो म्हणजे स्वस्तिक चिन्हाचा उपाय. आता स्वस्तिक चिन्हच का काढायचे, तर स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते मांगल्याचे प्रतीक आहे आणि स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, ब्रह्मदेव, शिवपार्वती, गणेश तर अशा अनेक देवतांचे वास्तव्य असते आणि स्वस्तिकचाच सूचक अर्थ कल्याण असो असा होतो. म्हणजे शांती, समृद्धी हे जर आपल्याला मिळवायचं असेल तर स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते अतिशय शुभ आणि पवित्र मानलं जातं. स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचे प्रतीकसुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला हे जे स्वस्तिक चिन्ह आहे तर ते काढायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होणार आहे. या स्वस्तिक चिन्हाचे चार भाऊ म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष तर हे आहेत आणि ते श्रीहरी विष्णूंचे हात असून या चार हातांनी ते या सृष्टीचे पालन आणि रक्षण करत असतात. तसेच स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, सौंदर्य, प्रीती, शांती, कल्याण तर हे सर्व गुण या स्वस्तिक या चिन्हामध्ये सामावलेले आहेत. आणि माघ पौर्णिमा जी आहे तर या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंना सुद्धा जर आपण काही उपाय केले, त्यांची जर काही उपासना केली तर सुद्धा त्याचे आपल्याला फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर त्याचे जे चार भाव आहेत तर ते श्रीहरी विष्णूंचे हात मानले जातात. त्यामुळे या स्वस्तिक चिन्हाला या माघी पौर्णिमेच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त करून देत असते आणि या चिन्हाचे शुभ असे परिणामसुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतात. आता हे स्वस्तिक आपल्याला कुठे काढायचं आहे, पण त्यापूर्वी आपण हे पाहूया की हे जे स्वस्तिक चिन्ह आहे तर ते आपल्याला योग्य पद्धतीने काढायचं आहे. बघा, अधिक चिन्ह काढून त्यानंतर स्वस्तिक चिन्ह हे कधीही काढू नये. स्वस्तिक चिन्हातील जी प्रत्येक रेष आहे तर ती आपल्याला बाहेरील बाजूतून आतील बाजूला तर या पद्धतीने काढायची असते. आणि स्वस्तिकमध्ये चार टिंब हे आवर्जून द्यायचे आहेत, त्याच्या भोवती दोन दोन उभ्या रेषा सुद्धा आपल्याला द्यायच्या आहेत. म्हणजे स्वस्तिक चिन्हाच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा आणि ह्या रेषा देताना त्या कधीही तुम्ही वरून खाली अशा पद्धतीने न ओढता खालून वरती तर अशा पद्धतीने काढायच्या आहेत. आता हे स्वस्तिक चिन्ह कशाने काढायचे, तर स्वस्तिक चिन्ह तुम्ही ओल्या हळदीने काढू शकता किंवा तुम्ही चंदनाने सुद्धा काढू शकता किंवा ओल्या कुंकवाने काढू शकता. बरेच जण ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढतात, कारण ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढणे हे अतिशय शुभ मानले आहे. आता स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे, तर पहिलं म्हणजे तुम्हाला स्वस्तिक चिन्ह तुमच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. सकाळी तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो तुम्हाला ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि यानंतर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. कुंकू जे आहे तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून हे कुंकू ओलं करून घ्यायचं आणि त्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि धूप दीपाने ओवाळायचं सुद्धा आहे. आता पहिलं झालं मुख्य दरवाजावरती, त्यानंतर उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला सुद्धा तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. एका बाजूला तुम्ही ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यासोबतच तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन सुद्धा करू शकता आणि आपल्याला उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून धूप दीपाने आपल्याला उंबरठ्याला सुद्धा ओवाळायचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट होत असते आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक राहत असते. यानंतरचं स्वस्तिक चिन्ह आहे ते म्हणजे किचनमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही गॅस शेगडी ठेवता तर त्या ठिकाणीच तुम्हाला समोर भिंतीवरती हे स्वस्तिक काढायचं आहे. किचनमध्ये स्वस्तिक काढताना सर्वप्रथम तुम्हाला तुपाच्या साहाय्याने हे स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर ओल्या हळदीने त्यावरून स्वस्तिक गिरवायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा ओल्या कुंकवाने त्यावरून स्वस्तिक गिरवायचं आहे. आता जर तूप तुमच्याकडे नसेल तर अगोदर हळदीने काढा आणि त्यावरून तुम्हाला कुंकू जे आहे तर त्या कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचे आहे.
किचनमध्ये सुद्धा आपण जे स्वस्तिक काढणार त्याची सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला स्वस्तिक चिन्ह आवर्जून काढायचं आहे. देवघरासमोर स्वस्तिक चिन्ह काढताना आपल्याला रांगोळीच्या साहाय्याने किंवा तुम्ही फुलांनी किंवा तांदळांनी स्वस्तिक काढू शकता. बघा, रांगोळी, फुलांच्या पाकळ्या किंवा तांदूळ तर या गोष्टी वापरून हे जे स्वस्तिक आहे तर ते तुम्ही देवघरासमोर काढू शकता. त्याप्रमाणेच तुम्हाला एक स्वस्तिक हे तुळशी वृंदावनाजवळ सुद्धा काढायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला रांगोळी, फुलांच्या पाकळ्या किंवा तांदळाच्या साहाय्याने काढायचे आहे. तसेच तुमची जी ते तिजोरी आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी जर तुम्हाला स्वस्तिक काढणे शक्य असेल तर त्या ठिकाणी सुद्धा ओल्या कुंकवाचा वापर करून आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्या मुख्य दरवाजावरती, तुमच्या उंबरठ्यावरती, त्यानंतर तुमच्या किचनमध्ये, तुमच्या देवघरासमोर, तुळशी वृंदावनाजवळ आणि तिजोरीवरती सुद्धा तुम्ही स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढू शकता. नक्कीच आपण हे स्वस्तिक काढल्यामुळे त्याचे शुभ असे परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कारण बऱ्याचशा देवदेवतांचा वास हा या स्वस्तिक चिन्हामध्ये आहे. परंतु लक्षात घ्या, स्वस्तिक चिन्ह काढताना ते योग्य पद्धतीने काढले गेले पाहिजे. त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा ह्या आवर्जून द्यायच्या आहेत आणि ह्या रेषा देताना त्या आपल्याला खालून वरती तर अशा पद्धतीने त्या रेषा द्यायच्या आहेत आणि स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्याची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे हे स्वस्तिक चिन्ह आपण प्रत्येक पौर्णिमेला काढू शकतो. माघ पौर्णिमा जी आहे तर ती अतिशय खास अशी तिथी मानली जाते आणि या दिवशीच आपण चंद्राला सुद्धा अर्घ्य जे आहे तर ते देत असतो. माघ पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य दिल्यामुळे स्त्रियांना सौंदर्य प्राप्त होते, तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी तर या गोष्टी सुद्धा येत असतात.